दत्तवाडच्या सरपंचपदी सौ अनिता कडाके यांची बिनविरोध निवड. दत्तवाड तालुका शिरोळ येथील सरपंच पदाची निवड नुकतीच पार पडली आहे. यामध्ये दत्तवाड गावच्या सरपंचपदी यड्रावकर गटाच्या अनिता कल्लाप्पा कडाके यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मावळते सरपंच चंद्रकांत कांबळे यांनी राजीनामा दिल्यामुळे सरपंच पद रिक्त होतं. त्यामुळे आज ग्रामपंचायत कार्यालयामध्ये झालेल्या बैठकीत सरपंच पदासाठी अनिता कडाके यांचा एकमेव अर्ज आल्यामुळे त्यांची सरपंचपदी निवड करण्यात आली. अनिता कडाके यांची सरपंचपदी निवड होताच त्यांच्या समर्थकांनी फटाक्यांच्या आतषबाजीनं भव्य अशी मिरवणूक दत्तवाड मुख्य मार्गावरून काढण्यात आली होती. सरपंच मधून माझी निवड झाल्यामुळं दत्तवाडमधील विकास कामावर लक्ष केंद्रित करून नागरिकांच्या मूलभूत गरजा सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं कडाके यांनी सांगितलं. यावेळी ग्रामविकास अधिकारी संतोष चव्हाण, अधिकारी कांबळे, तलाठी इक्बाल मुजावर, उपसरपंच रफिक मुल्ला, पोलीस पाटील संजय पाटील, बबन चौगुले, धन्यकुमार सिदनाळे, BY Shinde, Noor Kale, Ashok Takwade, advocate Suresh Patil, त्याचबरोबर सर्व ग्रामपंचायत सदस्य, सदस्या, कर्मचारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार ग्रामपंचायत सदस्य संजय पाटील यांनी मानले. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.